प्रकाशा येथे आपत्ती व्यवस्थापनासाठीची यांत्रिकी बोट दुरुस्त, यशस्वी चाचणीसह सज्ज. प्रकाशा तालुका शहादा तापी नदीकाठी आपत्कालीन पूरस्थितीत नागरिकांचे रक्षण करण्यासाठी नेमलेली यांत्रिकी बोट सध्या कार्यक्षम स्थितीत असून तिचे दुरुस्ती काम पूर्ण झाले आहे. मागील काही दिवसांत पावसाळा पूर्वतयारीचा भाग म्हणून जिल्हा आपत्ती व्यवस्थापन विभाग, नंदुरबार आणि शहादा तहसील कार्यालयाने यांत्रिकी बोटची स्थिती तपासून तत्काळ दुरुस्तीचे काम हाती घेतले असून सध्या बोट पूर्णपणे कार्यक्षम आहे आणि तिची यशस्वी चाचणी पूर्ण झाली आहे. बोट दुरुस्ती व देखभालबाबत प्रशासनाची भूमिका.
प्रकाशा येथे संगमेश्वर मंदिरावरती यांत्रिकी बोट
प्रशासनाकडून मिळालेल्या माहितीनुसार बोट दरवर्षी देखभालीसाठी पाठवली जाते.
आपत्ती व्यवस्थापनची यांत्रिकी बोट चालू झाली आहे.
मागील वर्षी नवीन पाट्या लावण्यात आल्या होत्या, परंतु यंदा इंजिनमध्ये अडचणी आल्यामुळे विलंब झाला होता. सदर बोट एकोणतीस जून दोन हजार पंचवीस रोजी पूर्णपणे दुरुस्त करण्यात आली असून तिचे यशस्वी प्रात्यक्षिक देखील पार पडले आहे. स्थानिक यंत्रणा आणि जबाबदारी. बोट शहादा तहसील कार्यालयाच्या ताब्यात असून स्थानिक तलाठी व मंडळ अधिकारी यांच्या देखरेखीखाली कार्यरत असते. एनडीआरएफ कडून प्रशिक्षण घेतलेल्या बारा स्वयंसेवकांची टीम आपत्कालीन स्थितीत बोट हाताळते. बोट ही तापी नदीच्या काठावर आपत्कालीन वापरासाठी सुलभपणे उपलब्ध राहील अशा ठिकाणी ठेवण्यात आलेली असते. बोटची यशस्वी चाचणी, विश्वासार्हता पुनर्स्थापित. बोट दुरुस्तीनंतर प्रशिक्षित स्वयंसेवकांच्या उपस्थितीत यशस्वी ट्रायल रन घेण्यात आला. यावेळी यांत्रिकी बोट आणि रबरी बोट दोन्ही पूर्णपणे कार्यक्षम असल्याचे सिद्ध झाले. संबंधित अधिकाऱ्यांनी फोटो आणि व्हिडिओद्वारे याची पुष्टी दिली आहे.
प्रकाशा येथे संगमेश्वर मंदिरावरती यांत्रिकी बोट
प्रशासनाची ही तत्परता आणि दुरुस्तीमधील गांभीर्य हे नंदुरबार जिल्ह्यातील आपत्ती व्यवस्थापन यंत्रणेच्या सज्जतेचे प्रतिबिंब आहे.
आपत्ती व्यवस्थापनची यांत्रिकी बोट चालू झाली आहे.
नागरिकांनी अफवा न पसरवता अधिकृत माहितीकडे लक्ष द्यावे आणि कोणतीही अडचण असल्यास स्थानिक प्रशासनाशी संपर्क साधावा, असे आवाहन करण्यात आले आहे.